बॅकयार्डमध्ये व्हेजिटेबल पॅचमध्ये आपण लावली होती मेथी आणि ती थोडीशी उगवल्यानंतर मी तुम्हाला दाखवली होती. त्यानंतर आम्ही फिरायला गेलो आणि आल्यानंतर बघितलं तर ती इतकी मोठी झालेली, आता तर ती काढायला आलेली आहे आणि त्याची भाजी करण्याची वेळ झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्या मध्ये मध्ये सुद्धा एक गोष्ट लावली होती जी दाखवायची राहून गेली होती, ती सुद्धा दाखवते. पुदिन्याच्या काड्या या अशाच खोचल्या होत्या कुंडीत, तर इतका छान पुदिना आलाय. आणि हा आपला व्हेजिटेबल बेड, तुम्हाला मेथी तर दिसत असेलच, पण मध्ये मध्ये हरभरासुद्धा दिसतोय. कारण ज्या दिवशी मी फिल्मिंग केलं होतं त्या शॉर्टचं, थोडी थोडी मेथी उगवल्यानंतरचं, त्यावेळी तुम्ही म्हणाला होतात की मध्ये कशाला एवढी जागा ठेवली आहे. त्याच दिवशी हरभरे भिजवले होते, पण ते या त्या शॉर्टमध्ये सांगायचं राहून गेलं होतं की मध्ये मध्ये मी ते हरभरे पेरणार आहे. तर त्याच दिवशी हे हरभरे पेरले आणि त्याचीसुद्धा आता भाजी होऊ शकते, इतका हरभरा आता मोठा झालेला आहे. मेथीची तर भाजी छानच होईल कारण भरपूर आलेली आहे मेथी.